सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना नमस्कार. बघा, आज मी संध्याकाळचा व्हिडिओ करते. माहिती का, गावाकडून आम्हाला असं वानोळाला शेताकडे गेले होते मुलं गावाकडून, त्यांनी वानोळा दिला. ते मी दाखवते. माझं आमच्याकडे पाणी आलं, रात्र झालेली आहे. हे बघा, वांगे, हिरवी टमाटे दिली बघा, भुईमुगाच्या शेंगा, हे आमच्या बहिणीने लोणचं दिलं. हे दोन, हे बघा, आता हे दोन्ही असे साधे लोणचे आहेत बघा, असे मस्त. कधी कलर छान आला. हे वेगळं आहे, हे याच्यामध्ये आपण तेल टाकायचं, हे पण वेगळं आहे. हे आम्ही माझ्या वहिनीने दिलं, हे आमच्या असं पाहुण्यांनी दिलं. आणि मग त्यांचे घरचे वांगे ते बघा कसे ताजे वांगे, हिरवे गार असे वांगे, रेषेचे वांगे चवीला पण चांगले असतात. आणि आता हे त्यांनी असं दिलं, असे हिरवे टमाटे पण त्यांच्याकडे मोठे. पावसाने त्यांचं खूप नुकसान झालं, कांद्याचं, म्हणजे शेतीमध्ये एवढं नुकसान झालं त्यांचं, भाजीपाला सगळा खराब झाला. पण तरी आता त्यांनी जे वाचलं ते वाचलं. बघा मस्त की आता मी मस्त भरून ठेवते. शेंगा पण दिल्या, चार पाच किलो शेंगा, भुईमुगा शेंगा त्यांनी घालल्या त्या. असं गावाकडे केलं की चवीचं मिळतं खायला. आणि कसं गावाकडचं वातावरण पण छान असतं. बघा, आता ही वांगी मस्त भरले वांगी आपल्याला करता येतील. छोटी छोटी वांगी आहे, मोठी भरताची वांगी बघा. आणि कसं आहे लोणचं पण आता मी पण केलं, पण हे आलेलं लोणचं बघा, मला पण खूप म्हणजे कलर तर खूप सुंदर वाटतो त्याचा, है ना, हे कलर छान आहे. आणि हे पण याच्यात तेल टाकायचं राहिलं तर थोडं मुरलं ना, हे मोहरीचं लोणचं, हे पण मोहरीचंच आहे, कारळाचं तिळाचं असं पण लोणचं घालतात. आता मी आता हे भरून ठेवते, टमाटे एका साईडला असं भरून ठेवते, एका साईडला भरते फ्रीजमध्ये. हे बघा, आता सगळं भरून ठेवलं मी मस्त. आपण या टमाट्याच्या माहिती का, हिरव्या टमाट्याची चटणी करता येते. वरणामध्ये हिरव्या मिरची, हिरव्या टमाट्याचं वरण पण खूप सुंदर होतं. हिरव्या याची मुगा डाळीची म्हणजे याची भाजी पण खूप छान होते. आणि याच्यात ठे तीळ, तिळाची चटणीमध्ये टाकून, शेंगदाण्याची चटणी टाकून टोमॅटोचा असं छान वापर करून खूप सुंदर चटणी तयार होते, भाजी पण तयार होते त्याची. हे वैशाली टमाटे असेल बहुतेक, गावरान नाही आहे. आता मी भरून ठेवलं आता. हे बघा, हे लोणचं तर मा लोणचंच खूप छान आहे ना. बघा लोणचं तर तोंड पाहून तोंड कुठलं लोणचं काय काय छान आहे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा.
बघा कसं गावाकडचं ते वेगळी त्यांची पद्धत असते, कारण ते माठामध्ये टाकतात, याच्यात टाकतात आणि पटपट करतात, जास्त हे करत नाही, त्यामुळे त्यांचं छान पण होतं. अशी वाळत घालत असं काही कर कुटाणे करत बसत नाही, कारण त्यांना वेळ नसतो, त्यांच्या मागं खूप काम असतं. पटापट करतात आणि त्यामध्ये चवीला पण छान होतं. पटपट घ्या, जात्यावर दळतात, मिक्सर काढतात, पटापट असं करून घेतात त्या. हे बघा, हे तर लोणचं, याच्यात पण तेल टाकायचं आहे, याच्यात पण टाकायचं आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा, कमेंटमध्ये कळवा. शेंगा.